अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. आज 21 नोव्हेंबर 2025. आज आहे देव दीपावली आणि मल्हारी मार्तंडांचा आज षडरात्रोत्सव सुरू होतो, म्हणजे आजपासून प्रारंभ होतो. आजपासून चंपाषष्ठीपर्यंत हा उत्सव होणार आहे आणि चंपाषष्ठी दिवशी आपल्याला त्याचं उद्यापन करायचं आहे आणि तळी भरायची. ज्यांच्या घरी तळी नाहीत भरत त्यांनी नका भरू, पण निदान आपल्याला मल्हारी सप्तशती वाचायची आहे. आज आपण कवच आपल्याला संपूर्णपणे सुरक्षितता मिळते, म्हणून आज आपण मल्हारी कवच वाचतोय.
श्री मल्हारी कवच वाचल्यामुळे
रोज 6 दिवस नक्की ऐका आणि एरवी पण रोज तुम्ही ऐकू शकता. आपण सुरू करतोय.
ॐ अत कवच ध्यान. ध्यायन् मल्हारी देवं कनकगिरिनिभं म्हाळसा भूषिताण्डकं श्वेताशुं खड्गहस्तं विबुधबुधगणैः सेव्यमानं कृतार्थे युक्ताङ्घ्रिदैत्यमूर्ध्नि डमरुविलसितं नैशचूर्णाभिरामं नित्यं भक्तेषु तुष्टं स्वगणपरिवृत्तं नित्यमोङ्काररूपम्. प्रथम करावे गणेश नमन सर्व सिद्धीचे साधन. विघ्ने जाती सर्व पळून यश कार्यात लाभते. शिव म्हणे पार्वतीस ऐक देवी मल्हारी कवच. हे गुह्याहुनी अतिगुह्य अज्ञात आजवरी सर्वांना. पार्वती विचारी शंकराला सांगा कवच हो मजला. काय मिळे फळ जपणाराला कैसे करावे साधन. कैसे याचे विधी विधान कोणत्या प्रकारे अर्चन. कैसे होतसे रक्षण पठन करिता कवचाचे. पार्वतीस सांगे कैलासपती ऐक प्रिये सावध चित्ती. कैसी विधी विधान रीती कवच साधना करावया. शिखास्थानी प्रणवाक्षर ब्रह्म उद्गीथ मस्तकावर. मूर्धस्थानी ओंकार ललाटी महेश्वरे रक्षावे. दोन्ही नेत्री मणिहंत्यास भ्रूमध्ये भुवनेश्वरा. नासिकेवरी सुदेवेशास मुखी ओंकारे रक्षावे. शिवन्यास कंठावरी पार्वतीस स्कंधावरी. खडगराज बाहुवरी हातावरी रक्षणे त्रिपुरांतक. शंकरन्यास अंगुलीवरी चंद्रशेखर हृदयावरी. पिनाकीला जठरावरी धूर्जटी नाभीवरी रक्षो. महादेवा उदारसी रक्षी शैलजापती कटीस रक्ष. त्र्यंबका माझ्या मांड्यास रक्षी गुडघे माझे कृतीधारका. दोन्ही जांगा ईश्वराने गोटे म्हाळसापतीने. पायांचे रक्षण ईशाने सदा सर्वदा करावे. जोडून दोन्ही हात भक्ती भरे सावध चित्त प्रार्थना मल्हारी देवास मनोभावे करावी. ऐसे कवच हे मल्हारी सर्व रक्षक सर्वतोपरी. नित्यनेमे जपता जरी इह परत्र कल्याण होते. ऐशा या कवचाने रक्षण व्हावे त्वरेने. म्हणून हृदयी प्रेमाने मल्हारी देव चिंतावा. करिता मल्हारीचे चिंतन आधी व्याधी जाती पळून. जवळ येते कदापि न भूत प्रेत पिशाच कुष्ठ गळुद्र दुरोग इत्यादी महाबलिष्ठ रोग नष्ट होती महारोग. चिंतित मार्तंड भैरवा. प्रतिचार 3 दिवसांचा ताप उचकी नाशांचा. उपाय एक आहे साचा चिंतन मार्तंड भैरवाचे. मस्तक शूळ निरसोनी जाई रणद्यूत विवादे विजय होई सर्व कार्य सफल होई. मार्तंड भैरव चिंतिता. घनघोर व नामदे व्याघ्र सिंहादी श्वापदे त्यांची बाधा कधी न होते चिंतिता मार्तंड भैरवाला. सर्व कार्ये सिद्धीस जाती सर्व बाधा नष्ट होते सर्व मनोरथ सफल पूर्ती चिंतिता मार्तंड भैरवाला. पुत्रार्थी असे पुत्र प्राप्ती, धनार्थी असे धनप्राप्ती, विद्यार्थ्याला विद्याप्राप्ती होते मल्हारी कृपेने. अश्वरथ पताका मिळते, भव्य सुंदर गृह लाभते, दास दासी राज्य मिळते करिता स्मरण मल्हारीचे. आयुष्य आरोग्य यशप्राप्ती, काव्यस्फूर्ती प्रतिभाशक्ती, संस्कृत प्राकृत भाषा प्राप्ती मिळे मल्हारी कृपेने. चंदन आहे शीतल त्याहुनी चंद्रमा अतिशीतल, याही पेक्षा श्रेष्ठ शीतल मल्हारी मार्तंड देवराना. मल्हारी देवा जय जयकार, म्हाळसा कांता जय जयकार, मैंगनाथा महिपती जय जयकार, मैराळ गडंग राजा जय जयकार, खंडेराया जय जयकार, जय राजा तव जय जयकार, प्रेमपुर स्वामी जय जयकार, येळकोट खंडेराव. ऐसे मल्हारीचे करिता चिंतन सर्व संकटे जाती पळून, सकल सुखे समाधान लाभे मल्हारी भक्तांना. राजद्वारी मार्गावरी घोर संग्रामी असता जरी, अग्निचोर भयंकर कशाचीही बाधा न होत असे. नाना सिद्धी प्राप्त होती, शांती सुखे पूर्ण मिळते, मनोकामना सफल होती करिता चिंतन मल्हारीचे. या मार्तंड भैरवाचे चिंतन सर्व सिद्धींचे साधन. आनंदरूप मल्हारी भगवान त्यासी भजितो मी सर्वदा. भजन पूजन मल्हारीचे करिता पठन कवचाचे. मंत्र स्तोत्र जप नित्य साचे सिद्धी मिळती सहजची. पार्वती विचारे शंकराला विनंती माझी तुम्हाला, संशय माझ्या मनात आला त्याचे निरसन करावे. नाव मल्हारी देवाचे तुमचे स्वरूप दिसते साचे. भक्तांनी काय मानावयाचे भिन्न अथवा एक देव. शिव बोले पार्वतीला प्रश्न तुवा उत्तम केला. सामान्य भक्तांच्या मनाला हीच शंका येईल. मी हाय विश्वाकार स्वरूप माझे चराचर. मनी ठेवा हा विचार मजून काही भिन्न नसे. मल्हारी आणि शंकर नाही निराळे खरोखर. मल्हारी माझा अंशावतार दृढ ही श्रद्धा असावे. भजन पूजन मल्हारीचे जप व पठन कवचाचे. तेच आहे शिवशंकराचे शिवमल्हारी एक असे. हे मल्हारी कवच संजीवनी ऐश्वर्याची असे खाणी.
आयुरारोग्य चिंतामणी हृदयी धरा सदाचा. त्रिकाल करिता कवच पठन कृपा होते न लागता क्षण. चारी पुरुषार्थ क्षण लाभती मल्हारी भक्तांना. मनी आणवे ते ते होते असाध्य सारे साध्य ठरते. मनोवांछिते घडून येते मल्हारी कवच पठन करता. 10 वेळा प्रति दिवस ऐसे पठन करा एक मास. जितेंद्रिय उपवास भूमीवरी शयन करा. स्वप्नात येईल मल्हारी वर देईल खरोखरी. शतपाठ करता साचारी शाप मुक्ती लाभेल. नित्य सहस्रावर्तन करता अहोरात्र जपन. मत प्रत्यक्ष मल्हारी भगवान दर्शन देईल निजभक्ता. मल्हारी राया तुझे नाम सर्व सुखांचे ऐसे धाम. अमर्याद तो कल्पद्रुम भक्तद्वारा प्रगट झाला. तो तीर्थ प्रयाग केवळ सौख्यदाता अतिनिर्मळ. महिपती तो कृपाळ आलो शरण मी तुझ्या चरणा. भजन पूजन जे तुझे करती नित्य कवचावर्तने होते. त्यांच्या सुखा नको गणती हीच विनवणी सेवेकरीची. इति श्री ब्रह्मांड पुराणे क्षेत्रखंडे मल्हारी महात्म्ये श्री गुरुमाऊली विरचित प्राकृत मल्हारी कवचम संपूर्णम. चंपाषष्ठीपर्यंत अजून मल्हारी रायाचे अजून आपले व्हिडिओज येणार आहेत. श्री मल्हारी हृदय स्तोत्र लवकरच घेऊन येत आहे. तोपर्यंत चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा आणि आपला हा व्हिडिओ नक्की शेअर करा. भेटू लवकरच, तोपर्यंत thank you, bye bye. Yelkot Yelkot, Jai Malhar. Thank you.